जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्त्वाची बातमी हडपसर ससाने नगर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची बुधवारी विटंबना झाल्याच्या प्रकारामुळे निषेधार्थ हडपसर गाडीत ते नागरिकांच्या वतीनं हिंदू आक्रोश मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते दरम्यान रविवारी सकाळपासून हडपसर आणि ससाणे नगर परिसरातील दुकाने बंदाच्या या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता एकीकडे एक हडपसर तापले असताना शिरूर लोकसभेचे पुन्हा निवडून दिलेले खासदार डॉ अमोल कोले यांना महाराजांचा विसर पडला की काय असं दिसून येत असल्याचा दबक्या आवाजात जोरात चर्चा सुरू आहे कारण त्यांच्या फेसबुक पेज इंस्टाग्राम ट्विटर युट्यूब या आदी सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील त्यांनी एक साधी निषेधाची पोस्ट सुद्धा केलेली नाही आणि म्हणूनच शिवभक्त नागरिक डॉ अमोल कोले यांच्यावर नाराज असल्याची ही चर्चा परिसरामध्ये सुरू आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानं एकीकडे हडपसर पेटलं होतं शिवभक्त लाखोंच्या संख्येने निषेध व्यक्त करत हडपसर बंद केलं होतं जनसामान्य हादरून गेले पण ज्यांना आपण लोकसभेत भरपूर मताधिकाऱ्यानं पाठवलं ते मात्र हाकीच्या अंतरावर असलेले आनंदी भोसरी खेड या भागात कार्यक्रमात आणि सत्कार घेण्यात व्यस्त होते असे त्यांच्या फेसबुक स्टेटस आणि सोशल मीडियावरून दिसून येत होतं ज्यावेळेस महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर शिवप्रेमींनी हडपसर पोलीस स्टेशनला घेराव घातला होता जोपर्यंत आरोपी पकडला जात नाही तोपर्यंत आम्ही येथून हल्लार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला असल्यानं त्यांनी त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी अमोल कोल्हे यांना कॉल केला असता त्यांनी प्रशासनाची पोलिसांच्या प्रमुख अधिकाऱ्यांशी बोलणं केलं आणि लवकरात लवकर आरोपी पकडला जाईल असं आश्वासन सां, पोलिसांनी त्यांना दिलं होतं असं अमोल कोल्हे यांनी सांगितलं होतं असताना देखील महाराजांच्या स्मारकावर अभिवादन करण्यासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी ते का आले नाही हा संशोधनाचा भाग असल्याचं काही जाणकार नागरिकांनी जनता न्यूज सोबत बोलताना सांगितलंय आता हे पाहणं गरजेचं आहे की पोलीस कोणत्या कलमांतर्गत आरोपीला शिक्षा देणार झालं तरी काय पोलिसांनी कोणत्या शिक्षा देणार आहेत अमोल पोलिसांना भेटून तरी विचारपूस करावी ससाने नगर मध्ये शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला भेट केव्हा देतील त्यांच्या स्मारकाला वंदन करण्यासाठी केव्हा येतील असा प्रश्न आता आंदोलकांमध्ये शिवप्रेमींमध्ये तसेच परिसरातील संबंध बांधवांमध्ये निर्माण होत आहे जनता न्यूज साठी निर्भीड पत्रकार राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી